गडचिरोली त्या अपघातग्रस्ताला मिळाली नाही रुग्णवाहिका, खाटेवरून नेलं जीवाच्या ओढीताडीने. गडचिरोली दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी. सरकार आमचं आहे, पण जेव्हा गरज पडते तेव्हा कुणीही उभं राहत नाही. ही भावना आज पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या मनात खोलवर कोरली गेली, जेव्हा एका गरजू अपग्रस्त शेतकऱ्याला वेळेवर रुग्णवाहिका मिळाली नाही आणि गावकऱ्यांनी जीव धोक्यात घालून त्याला खाटेवरून दवाखान्यात पोचवलं. आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास जारणवाडी गावापासून 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या पेंदुळवाडी या दुर्गम आदिवासी गावात एक मन हेलावून टाकणारी दुर्घटना घडली. मानीराम रामा हिचामी, वय 35, हा आपल्या कुटुंबाच्या पोटपाण्यासाठी झगडणारा एक साधा शेतकरी. आज तो नेहमीप्रमाणे शेतात धानाच्या रोवणीपूर्वी चिखल तयार करण्याचं काम ट्रॅक्टरच्या साहाय्याने करत होता. मात्र निसर्गाच्या अनास्थेला आणि यंत्रणेच्या बेफिकिरीला तोच बळी पडला. चिखलात ट्रॅक्टर अडकला आणि बाहेर काढण्याच्या प्रयत्नाला अचानक उलटला. या भीषण घटनेत मानीरामच्या कमरेला आणि मांड्यांना गंभीर दुखापत झाली आहे. आजूबाजूला कुणी नव्हतं. घरच्यांनी, शेतात काम करणाऱ्या अन्य मजुरांनी त्याला कसंबसं ट्रॅक्टर खालून बाहेर काढलं, तेव्हा ते अस्तव्यस्त अवस्थेत वेदनेने विव्हळत होता. तात्काळ 108 रुग्णवाहिका, खाजगी हॉस्पिटल, आज सरकारी आरोग्य केंद्राशी संपर्क साधण्यात आला. मात्र कुठूनही मदत पोहोचली नाही. कुणाचं वाहन उपलब्ध नव्हतं. रस्ते चिखलामुळे अडले होते आणि जे सरकारी यंत्रणांनी यावे आणि त्यांनी केवळ आश्वासन दिली. शेवटी गावकऱ्यांनी मिळेल त्या लाकडी खाटेचा आधार घेतला. त्यावर मानीरामला बांधलं आणि तब्बल 30 किलोमीटर पायपीट करत चालत त्याला मुख्य रस्त्यापर्यंत नेलं. तिथून एका दयाळू ट्रॅक्टर चालकाने त्याला गडचिरोली शासकीय रुग्णालयात दाखल केलं. गावातील संतप्त नागरिकांनी प्रशासनावर कडाडून टीका केली. रुग्णवाहिकेची गरज पडली तेव्हा ती पोचली नाही. जर याच अवस्थेत एखाद्या आमदाराचा माणूस असता तर हवाई हेलिकॉप्टरसुद्धा उतरलं असतं, असं संतप्तपणे एका ग्रामस्थाने सांगितलं. मानीराम सध्या गंभीर अवस्थेत उपचार घेत आहे. त्यांचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. शेतातले पीक उद्ध्वस्त झालं, शरीर अपंग होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यावर इलाजासाठी लागणारा पैसा त्यांच्याकडे नाही. आज त्यांचं शेत, त्यांच्या कुटुंब प्रमुख, त्यांचं जगणं सगळंच एका अपघातात कोसळलं. हा अपघात नव्हे तर व्यवस्थेचा आणि निष्क्रियतेचा ठोस दाखला आहे. ज्यांनी सरकारचं आरोग्य तुमची दारी असं म्हणत आश्वासन दिली, त्यांचं वास्तव्य आज खाटेवर झोपलेलं मनीराम बोलून गेला न बोलला. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी मनोज उराडे.